सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत तिखट आणि चविष्ट हिरवी मिरची घालून तयार केलेली anda curry. तर हे anda curry गरम भातासोबत, चपातीसोबत, पुलाव, जिरा राईससोबत सुद्धा अगदी मस्त लागते. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट आणि भन्नाट चव घेऊन येणारी अंडाकडीची रेसिपी बघूया. तर हे anda curry बनवण्यासाठी सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहोत. तेल हे छान गरम झाल्यावरती सुरुवातीला 5 अंडी मी उकडून घेतली आहे. अंडीला थोडंसं चीर देऊन घेणार आहोत, ज्यामुळे मसाला हे अंड्याच्या आतपर्यंत जाणार. अंडीला तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. अंडी हे तेलात फ्राय करून घेताना यामध्ये पाव चम्मच हळद, पाव चम्मचपर्यंत लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. अंड्याचा वरील भाग हे थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत, अंड्याचा कलर थोडंसं चेंज होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे फ्राय करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अंडी इथे फ्राय करून घेतल्यानंतर उरलेल्या तेलामध्येच 1 वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे हे कट करून घातले आहे आणि सोबतच यामध्ये anda curry हे जितकं तिखट लागतो त्यानुसार यामध्ये मी हिरवी मिरची घालत आहे. या करीमध्ये लाल तिखट घालत नसल्यामुळे जितकं तिखट लागतो त्यानुसार यामध्ये मी हिरवी मिरची घालत आहे. तर इथे जवळपास 10 ते 12 हिरवी मिरची आहेत. आता यामध्ये 15पर्यंत लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आले आणि 8 ते 10 काजू घालायचा आहे. यामध्ये काजू घातल्यामुळे अंडा करीला खूप छान असं चव येते. आता हे सगळं 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवरती चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे आणि हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता पूर्णपणे थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये एक मुठी भरून कोथिंबीर घालायचं आहे. आता हे मिक्सरमधून एकदम बारीक असं पेस्ट तयार करून काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटल्यास यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं हे वाटण आपण बाजूला ठेवून देऊ. परत त्याच पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. हे करी बनवण्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतो. जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही तेल हे कमी जास्त करून घेऊ शकता. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर 1 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 4 लवंग, 2 वेलची, 10पर्यंत काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि हे मसाले थोडंसं परतवून घेणार आहोत. मसाले हे परतवून घेतल्यानंतर मिक्सरमधून तयार करून घेतलेला वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. वाटण हे परतवून घेताना गॅसचा फ्लेम इथे मीडियम ठेवायचा आहे. कमीत कमी 2 ते 3 मिनिटापर्यंत वाटणला तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत, जोपर्यंत यामधून तेल हे बाहेर सुटणार नाही.
तर तुम्ही इथे बघू शकता वाटणाला हे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमच हळद आणि 1 चमचपर्यंत धने पावडर घालायचं आहे. जर हिरवी मिरचीमध्ये तिखट जर कमी असेल तर इथे तुम्ही 1 चमचा लाल तिखट पावडर घालू शकता. हे सगळं एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत दही घालायचं आहे. दही यामध्ये घातल्यानंतर गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि एकसारखं असं मिक्स करत राहू जोपर्यंत या वाटणातून परत एकदा तेल हे बाहेर सुटणार नाही. तुम्ही बघू शकता परत एकदा तेल हे सुटायला लागलेलं आहे. तेल सुटल्यावरती यामध्ये आपल्याला जितकं ग्रेव्ही लागतो त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी जवळपास 300 ml पर्यंत पाणी घातली आहे. हे egg curry बनवताना आपल्याला ग्रेव्ही हे खूप जास्त किंवा खूप पातळ असायला नको. व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवल्याप्रमाणे असं तयार झालं असेल तर करी हे बनवून तयार होईपर्यंत छान असं कन्सिस्टन्सीमध्ये बनवून हे करी तयार होणार. 1 ते 2 मिनिटांनंतर यावरती उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी आपण जे उकडून फ्राय करून घेतलेले एग्स आहेत ते यामध्ये घालायचं आहे. एग्सला या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावून अधूनमधून मिक्स करत 3 ते 4 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्ण 4 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता एग करीवरती छान असं तेल हे सुटलेलं आहे. ग्रेव्हीसुद्धा एकदम परफेक्ट असं बनवून तयार झालेली आहे. एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही. आता शेवटी यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचा आहे आणि एकदा मिक्स करून गॅसचा फ्लेम इथे बंद करून देऊ. तर ही होती आपली खास हिरवी मिरची anda curry, एकदम फ्लेवरफुल आणि चवमध्ये तर एकदम भारी. तर सिंपल पद्धतीमध्ये तयार केलेली ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.